नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कांदा भजी, कुरकुरीत अशी कांदा भजी. पाण्याचा एक थेंबही न वापरता तसेच सोडा न वापरता आपण ही कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. चला तर मग भजी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तसेच सोलायच्या अगोदर आपल्याला कांद्याच्या वरचा टोकाचा भाग आणि खालचा बुडाचा भाग अशा प्रकारे खोलगट पद्धतीने काढून घ्यायचा आहे. म्हणजेच कांदा चिरताना व्यवस्थित असा चिरला जातो. तर आपण हा कांदा चिरणार नाही तर बटाट्याचे जे स्लायसर असतात, जे खिसणी असते, त्याने आपण हे कांदे किसून घेणार आहोत. हे स्लायसर आहे, याने आपण कांदे किसून घेऊया. तर इथे मी या स्लायसरच्या मदतीने छान असे हे कांदे किसून घेतलेले आहेत. अगदी पातळ असे याचे काप झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आपला वेळही पटापट वाचतो. एकदम पातळ असे याचे काप तयार झालेले आहेत. चला तर कांदा अशा पद्धतीने मोकळा करून म्हणजे सुटसुटीत करून घेऊया. छान असा हा कांदा सुटसुटीत करून घेतलेला आहे. एकदम पातळ असे याचे स्लाइस झालेले आहेत, त्यामुळे आपले भजी देखील कुरकुरीत होणार आहेत. चला तर इथे एक मोठं खोलगट आकाराचं मी भांडं घेतलेलं आहे, म्हणजेच एक वाडगं घेतलेलं आहे. त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. भजीचं पीठ बनवताना नेहमी खोलगट आकाराचंच भांडं वापरायचं. सर्व कांदा यामध्ये टाकला. आता आपण यामध्ये टाकूया 2 चमचे लाल तिखट, त्यानंतर हळद टाकायची आहे. 1 चमचा मी इथे हळद वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं तर आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे ओवा. हा ओवा मी दोन्ही हाताने छान असा चोळून घेतलेला आहे आणि यामध्ये टाकला. आता सर्व हे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले कांद्याला लागेपर्यंत छान असं एकजीव असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपण छान असं सर्व एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आपण यावरती प्लेट झाकून एक 5 मिनिटे हे असं झाकून ठेवूया. अशा पद्धतीने झाकून ठेवल्यामुळे या कांद्याला पाणी सुटते आणि मीठ टाकल्यामुळे लवकर पाणी सुटण्यास मदत होते. तर 5 मिनिटांनंतर याच्यावरती झाकण काढलं. आता आपण हा कांदा पुन्हा एकदा हाताने मिक्स करूया आणि इथे तुम्ही पाहू शकता कांद्याला पाणी सुटलेलं आहे.
आता इथे मी घेतलेले आहे एक वाटी बेसन आणि थोडं थोडं करून बेसन आपण यामध्ये टाकूया. जेवढं जेवढं लागेल तेवढंच थोडं थोडं करून बेसन आपण यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच जास्त बेसन टाकायचं नाही, थोडं थोडं करून बेसन पीठ टाकायचं आणि छान असं अशा पद्धतीने याचं मिश्रण बनवून घेऊया. तर इथे आपलं भजीसाठी लागणारं पीठ बनवून तयार आहे. तर मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. चला तर सर्व भजी या पद्धतीने तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत. भजी टाकताना असे पसरवूनच टाकायचे, म्हणजेच आपले भजी खूप कुरकुरीत असे होतात आणि भजीला आकार देखील खूप छान असा येतो. तर भजी तळताना गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि सर्व भजी छान असे कुरकुरीत होईपर्यंत त्याला हलकासा ब्राऊन कलर म्हणजेच गोल्डन कलर येईपर्यंत हे भजी तळून घ्यायचे आहेत. आणि तळलेले भजी छान असे ह्या धारीने काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व भजी तळून घेऊयात. तर भजी बनवताना आपण यामध्ये बिलकुल देखील सोडा ॲड केलेला नाही, तसेच पाण्याचा एक थेंबही न वापरता छान अशी ही कुरकुरीत भजी आपण बनवलेली आहेत. तर सर्व भजी अशा प्रकारे मी बनवून घेतलेली आहेत. चला तर आपली कुरकुरीत अशी भजी तयार आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की भजी किती छान अशी कुरकुरीत झालेली आहेत आणि याला कलर देखील खूप छान असा आलेला आहे. तर तुम्हाला ही भजीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. Bye bye.